हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना.
इकडे रे.
तर माझी मुलगा, आपला मुलगा आणि माझी सून आलेली आहे मुंबईवरनं. आता परत बदली झालेली आहे त्याची कोल्हापूरला. 4-5 महिने काढले मुंबईला, आता परत कोल्हापूरला बदली झालेली आहे. तर येताना मला त्यांनी काय गिफ्ट आणलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही पिशवी आहे बरं का. मी दुसरा व्हिडिओ केला होता, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ करणार होते, तर तो व्हिडिओ झाला बराच मोठा, म्हणून परत तो डिलीट करून परत हा नवीन करत आहे मी. तर माझ्या सुनेनी आणि मुलग्याने, माझ्या सुनेची, तर हे बघा, या अगस्त्याने पार सगळं ते करूच नको म्हणायला लागला व्हिडिओ तो.
आणि रिमोटची गाडी कुठे आहे ग?
माझा मोबाईल वडत होता तो. तर हे बघा, असा कलर आहे, मस्त असा कलर आहे बघा, इंग्लिश कलर, डिझाईन पण मस्त आहे.
वरती नाही, ह्यात आहे ना बॅगेत या.
हे बघा, हे ऐकायला झालाय का अगस्त्य, ते वडायला लागलाय मोबाईल माझा. आणि अजून एक गिफ्ट आहे बरं का, अजून एक छान गिफ्ट आहे.
नमस्कार माऊली.
मला म्हणते तुम्ही यूट्यूब चॅनल चालवताय, मग तुम्हाला काय होते तसलं वापरलं तर त्याच्यात काय लाजायचं मला म्हणले.
हाय, कोल्हापूरला आहे. आता सकाळीच आलो, रात्री आलो म्हणजे मी. म्हणजे सामान घ्यायला आलेलो काल दुपारी निघलो मुंबईवरून.
तर हे बघा, हे चाललाय दंगा जरा घरामध्ये, पसारा आवरायला लागलेत ना.
हा, हे घे, हे घे.
हे बघा, ही तिरकी पर्स वापरतात नाही का, तसली पर्स आणले.
हा बोल. अरे त्याला गाडी आणली ना, मग त्याला ती गाडी पाहिजे झाली.
मला लाज वाटते, मी नाही कधी वापरलेली, पण आता वापरलीच पाहिजे.
ती सामानात आता सापडत नाहीये.
हे बघा, साडीचा आणि पर्सचा colour same to same colour आहे.
पोरांचं माहिती आहे ना, मुंबई मुंबईची पाहिजे म्हणून.
मला म्हणते मॅचिंग मॅचिंग आहे हे.
कोल्हापूर नाही आलं.
हे बघा, मी कधीच वापरलेले नाही, आता काय करू. मला म्हणते मम्मी म्हणजे का नाही चष्मा ठेवायला, परत तुमचं डोळ्यात घालायचं औषध ठेवायला, पैसे ठेवायला, मोबाईल महत्त्वाचा मोबाईल ठेवायला तुम्हाला म्हणले.
भारतची काल भेट झाली. त्यांनी सामान त्याचं आणून ठेवलं ना काल. आणि माझं काढलं आता.
तर ही असली पर्स आणलेली आहे बघा.
हो, झाला ना. जरा त्रास झाला.
थांबा तुम्हाला काढून दाखवते. मी कधीच वापरलेली नाही, पण आता काय करू.
कारण टेम्पोत बसून आलो ना, त्रास झाला.
हे बघा,
आणि काय म्हणते, बाईकवर टेम्पोतच बांधलं नाही.
मस्त अशी पर्स आणलेली आहे बरं का मला. आता ही वापरलीच पाहिजे, नाहीतर म्हणणार एवढी मी आणली तर तुम्ही वापरले नाही, तर ती वापरावी लागणारच मला.
टेम्पो लांब पडल्यानंतर प्रवासात नाही रे बायको म्हणजे एकसारखं.
तर माझ्या सुनेने मुलग्याने आणलेलं हे सरप्राईज गिफ्ट, म्हणजे मला काय सांगितलं नव्हतं त्यांनी.
5 महिने रे, 5 महिने होतोय परत जाते मुलं.
तर कसं वाटलं ते मला सांगा.
हो, ऑगस्टला आले बघ.
मुंबईवरून आणलेलं आहे बरं का पर्स आणि साडी.
भारी झाली मुंबई. मुंबई म्हणजे कुठल्या तालुक्यात आहे मुंबई प्रॉपर?
साडी पण छान आहे, मला साडी पण आवडली. आणि त्या सुतातली साडी मी अजून कधी वापरलेली नव्हती बरं का. मला हलकी फुलकी साडी आवडते, मला त्या काटापदराच्या लई जाड जाड साड्या त्या मला आवडत नाहीत, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर. कारण माझ्या मुलग्याने मला पैठणी साडी घेतलेली आहे, ती साडी मी एकदा दोनदाच वापरले.
नाही, मुंबई भारीच आहे रे, फक्त कसं आहे, लोकांनी बदनाम केली.
सून पण ओरडते, मुलगा पण ओरडतोय, का एवढी चांगली साडी घेतली तुम्ही वापरतच नाही, वापरतच नाही.
सिरियल नंतर नाही.
तर जाड साड्यांना मला जरा कंटाळा येतो वापरायचा.
आता आमच्यात कसं झालंय, आमच्या डिपार्टमेंट आपले जीडीएस जे परत येतात ते काय म्हणतात, मुंबई असं आहे, मुंबईत तसं आहे, त्यामुळे ती बदनाम झाली थोडीफार, असं म्हणायचं आहे मला.
तर लय भारी म्हणजे ही साडी आहे, एकदम हलकी फुलकी. हे बघा, आता पिको फॉलला टाकणार आहे मी. या वर्षी तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, तर 7-8 साड्या तरी झाल्यात बघा माझ्या नवीन साड्या, कारण मुलग्याने 2 घेतल्या, परत भावाने 2 झाल्या, वास्तुकातली एक, परत दिवाळीची एक, परत 2 मुलींच्या 2 साड्या, माझी मी एक साडी घेतलेली.
बाकी काय मग मुंबई चांगलीच आहे रे. मुंबईत काय आपल्यासारखेच लोक आहेत सगळे, पण ते उगाच बाहेरून आलेल्या लोकांनी ती बदनाम करून ठेवली.
ओ ओ ओ
आता नाही, आता फिरायला झालो तर.
हां घेऊया घेऊया. तर चला बाय बाय. आणि माझा व्हिडिओ बघा आणि गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हां, एक अगस्त्याची चालली आहे बडबड.
रविवारी भेट झाली, रविवारी संध्याकाळी कामावर हजर.
चला बाय बाय सगळ्यांना. हे बघा भावाच्या, माझ्या मोठ्या भावाच्या वास्तुकातली साडी ती राहिली होती दाखवायची तुम्हाला. हे बघा, एक दिवाळीला घेतली आणि एक वास्तुशांतीला घेतली. ते व्हिडिओ करायचाच राहिलेला, आता ह्या व्हिडिओमध्येच तो व्हिडिओ टाकणार आहे. कसा आहे कलर. थंडी आहे आमच्याकडे भरपूर. ही दिवाळीची.